वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक बिल काल मांडले. सुधारणा विधेयकामध्ये काही मुद्दे चांगले आहेत. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी जिनांना लाजवेल इतकी मुस्लिमांची बाजू घेतली. भाजपने हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नव्हे तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला आयात शुल्काच्या यादीत टाकले आहे. अमेरिकेने चीन, भारतासह सर्व देशातून आयात होणाऱ्या ऑटो क्षेत्रातील सर्व गोष्टींवर 10% आयात शुल्क लागू केलं आहे. भारतावर अमेरिकेनं 26% इतका आयात शुल्क कर लागू केला आहे, तर चीनवर 34% आयात शुल्क लागू केल्याने जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये उलथापालथ झाली आहे. सर्व विषय बाजूला सारून आगामी काळात येणाऱ्या आर्थिक संकटांवर चर्चा संसदेत झाली पाहिजे. देशाची वाईट अवस्था होण्यापूर्वी मोदी सरकारने तात्काळ लोकसभा आणि राज्यसभेत आर्थिक संकटांवर चर्चा केली पाहिजे, अशी मागणी पत्रकार परिषदेत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारकडे केली आहे. अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडे यांच्यावर बलात्कार आणि बाल लैंगिक अत्याचाराचा पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन अल्पवयीन मुलींनी कुकडे याने आपल्यावर बलात्कार केल्याची तक्रार केल्यानंतर त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. सरकारने कोणत्या नेत्याच्या नावावर किती जमिनी आहेत याची माहिती काढावी. राजकीय नेत्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनी हडपल्या आहेत. या विधेयकाअंतर्गत नरेंद्र मोदी यांच्या जवळच्या लोकांनी जमिनी देण्याचा घाट आहे. सरकारला नवीन कायदा आणण्याची गरज नव्हती. सर्वात जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहेत असे सांगितले जाते, मात्र सरकारने तसेच सरकारच्या जवळच्या नेत्यांनी जमिनी लाटल्यात, असा गंभीर आरोप इम्तियाज जलील यांनी केला आहे.